डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निलंबित अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे. संबंधित अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे. संबंधित अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या समोर असलेले संविधानाची जी प्रतिकृती होती त्याची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर परभणीमधील जे काही आंबेडकर अनुयायी होते त्या अनुयायांनी लोकशाही पद्धतीने तिथे आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे व्हिडिओ काढत होते आणि त्याच्यानंतर जे काही दगडफेक झाली, जो काही दंगल झाली, त्यामध्ये सगळ्यांना पोलिसांनी पाचारण केलं पोलीस कोठडीमध्ये, ज्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारहाणी, त्यांना मारहाण झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याबद्दल एक प्रकारे आग पेटली आणि महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. त्यामुळे अत्यंत लोकशाही पद्धतीने सर्वकडे आंदोलन करण्यात येत आहेत, परंतु पोलिसांनी जे केलेलं काम होतं ते अत्यंत निर्घृणपणे होतं. सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधात आता सगळीकडे आंदोलन मोर्चे हे निघत आहे. अशाच प्रकारे अंबरनाथमध्ये देखील जे आंबेडकर अनुयायी होते, ज्यामध्ये सर्व पक्षी होते, ज्यामध्ये महिला वर्ग होता, पुरुष वर्ग होता, या सगळ्यांनी म्हणून आता इथे तहसीलदार यांना एक निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये त्यांनी सांगितले की कशा प्रकारे ही जे प्रकरण झालेले त्याचा छडा लावण्यात यावा, परंतु जो सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याची हत्या झालेली आहे, कारण तो कोठडीमध्येच त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे कुठली SIT वगैरे न करता त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील आता या सर्व आंबेडकर अनुयायांनी इथे केलेली आहे.
तर अंबरनाथमध्ये किंवा पुऱ्या भारतामध्ये जे काही असे प्रकार होतील तर आपण सर्वांनी, मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो की आपण सर्वांनी एकत्र झालो पाहिजे, एकत्र आलो पाहिजे, ही काळाची गरज आहे. जसा की परभणीमध्ये हा जो प्रकार झालेला आहे याच्या पाठी खूप भयानक षडयंत्र आहे. तर कुठलाही प्रकार जेव्हा होतो त्याच्या पाठीमागचं कारण खूप वेगळं असतं, तर ह्या कारणाला सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. खूप भयानक परिस्थिती आता याच्या पुढे येणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी सावधान एकत्र राहिलं पाहिजे. आपली जे काय आता अंबरनाथकरांनी आपण अंबरनाथकर म्हणून इथं आलेले, इथं बरेच वेगवेगळ्या पक्षातली लोक आहेत, सगळ्या वेगवेगळ्या संघटनेतली लोक आहेत, पण आपण कुठल्याही संघटना कुठल्याही पक्षाचं एक न घेता सर्वांनी एकजुटीने येऊन हे निवेदन सादर केलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि याच्या
सर्वांना जय भीम, जय संविधान.
आज सर्वप्रथम मी आलेल्या सर्व श्रेष्ठ आणि वरिष्ठ सर्व मंडळीचं, कार्यकर्त्यांचं आणि नेते मंडळीचं हार्दिक आभार मानतो आमच्या सर्व टीमकडून. टीम म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांकडून आपापल्या सर्वांचा आभार. याचं कारण हे की आपला समाज, आताच गांगुडे साहेबांनी सांगितलं आणि आपले सगळे, जसं बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे कुठेतरी आपण पाळत नाही असं दिसतंय. म्हणजे आपला समाज हा पक्ष आणि गट याच्यामध्येच विखुरलेला आहे आणि हा विखुरलेला न राहता ॲटलिस्ट इथून पुढे तरी एकत्र यावा म्हणून हा आमचा छोटासा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला या सर्व मंडळींनी आमच्या मान्यता दिली आणि त्याला सगळे आले, याच्याबद्दल सगळ्यांचं हार्दिक आभार. आणि असंच आपण इथून पुढे देखील जसं परभणीमध्ये झालंय असं कदापि अंबरनाथमध्ये होणार नाही याची गॅरंटी आपण स्वतः घेतली पाहिजे आणि होणारच नाही ही गॅरंटी आपण देऊ. परंतु त्यासाठी असेच एकजुटीने आपण सगळे राहिलो पाहिजे एवढीच आमची विनंती आहे. इथून पुढचे प्रत्येक वेळी काही कार्यक्रम असतील किंवा अशी कुठली घटना असेल, अशा वेळेस आपण पुन्हा एकत्र येऊ. तर आजचं जे निवेदन दिलेलं आहे हे माननीय तहसीलदार दिलेलं आहे. परभणीमध्ये अत्याचारामध्ये जे शहीद आपले सोमनाथ सूर्यवंशी आहेत यांचा पोलीस कोठडीत झालेला निर्घृण खून आहे. तो कोणताही घात अपघात नव्हे, कारण पोलीस कस्टडीत असलेला माणूस मरतो आणि त्याचा ज्यावेळेस पोस्टमार्टमचा रिपोर्ट येतो त्याच्यामध्ये क्लिअर कट उद्देश आहे, क्लिअर कट मेन्शन आहे की त्यांना जखम्या, मारहाण जे झालेले आहे त्या जखमांमुळे त्यांचा हत्या झालेला आहे, खून झालेला आहे आणि मरण पावलेले आहे. म्हणून कोणतीही चौकशी न करता तो कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे तर त्या संबंधित अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन झालंच पाहिजे, चौकशीही होत राहील हे आम्ही दिलेलं आहे. त्याच्याबरोबर तिथे जे पोलीस कर्मचारी होते ज्यांना आदेश दिलेला आहे, जो काही कॉम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे तिथे त्यांना कोणी ऑर्डर दिलेले आहे त्या अधिकाऱ्यांचं देखील तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात आली पाहिजे. आणि ही चौकशी SIT कडून न होता माजी न्यायाधीश यांच्याकडून यावी, निष्पक्षपातीपणे व्हावी असं निवेदन आपण केलेलं आहे. बाकी एक व्हिडिओ फक्त व्हायरल होतोय, हे महत्त्वाचं होतं की जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्यामध्ये क्लिअर दिसत आहेत पोलीस अधिकारी स्वतः तिथं तोडफोड करतायत आणि त्या अधिकाऱ्यांचं देखील निलंबन झालं पाहिजे, चौकशीही होत राहील, निलंबन त्वरित झालं पाहिजे, हेच आम्ही दिलेलं आहे. बाकी सगळ्यांनी तर काही संघटनेने ऑलरेडी दिलेल्या होत्या. मेन ज्या आमच्या मुद्दे होते, मांडणे होते ते दिलेलं आहे. आणि एवढंच बोलून इथं सर्व आले.